आणि आता थेट जाऊयात इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोरटकर विरोधात नागपुरात गुन्हा दाखल झालेला आहे. दीपक इंगळे यांच्याकडून गुन्हा दाखल झाला आहे. कोरटकर यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. प्रशांत कोरटकरांची पत्नी या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या आहेत. कोरटकरांच्या कुटुंबाला धमकी मिळाल्याप्रकरणी आता प्रशांत कोरटकरांच्या पत्नी या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यात. गुन्हा दाखल करण्यासाठी कोरटकरांच्या पत्नी या पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या आहेत. इथे दृश्य आपण पाहतोय, प्रशांत कोरटकरांच्या पत्नी या आता पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. त्यांच्या कुटुंबियांना धमकी देण्यात येत होती आणि या धमकीची तक्रार आता त्या दाखल करणार आहेत आणि त्यासाठी त्या पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, प्रशांत कोरटकरांच्या पत्नी या पोलीस ठाण्यात दाखल झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स मिळतात आपल्याला?
या प्रकरणामध्ये काही संघटनांनी मीडियासमोर बाईट देताना सुद्धा जाहीरपणे सांगितलं होतं की प्रशांत कोरटकर यांना जे लोक शोधून देतील त्यांना एक लाख रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. संभाजी ब्रिगेड सुद्धा पुण्यामध्ये अशी भूमिका घेतली होती. त्यासोबतच काही इतर काही लोकांनी सुद्धा अशा पद्धतीने प्रक्षोभक विधानं सुद्धा केले होते. त्यामुळे यानंतर प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भात काही लोकांनी उघडपणे धमकी दिली आहे आणि कुटुंबियांना सुद्धा यामुळे धोका आहे. त्यामुळे पल्लवी कोरटकर, ज्या प्रशांत कोरटकर यांच्या पत्नी आहेत, ज्या मुख्याध्यापिका आहे एका शाळेमध्ये, त्या इथे दाखल झालेल्या आहे आणि त्यांनी कुटुंबियांना अशा या प्रकरणामध्ये कुठलाही त्रास होऊ नये आणि यासाठी या ठिकाणी दाखल झालेल्या बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये आणि या ठिकाणी एफ आय आर जे आहे त्यांच्या वतीनं या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते पोलीस जाणून घेत आहेत. त्यामुळे तक्रार जी आहे ते पल्लवी कोरटकर यांच्या वतीनं या ठिकाणी दाखल केली जाईल आणि ज्या लोकांनी सोशल मीडियावरती किंवा इतर माध्यमातून प्रशांत कोरटकर आणि त्यांच्या कुटुंबियांना जी धमकी दिली आहे त्या प्रकरणामध्ये पोलीस त्यांचं म्हणणं जे आहे ते जाणून घेत आहेत. त्यामुळे बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये सध्या पल्लवी कोरटकर आहेत, ज्या मुख्याध्यापिका एका शाळेमध्ये, त्या इथे आलेल्या आहे आणि त्यांच्या कुटुंबियांचा आणि त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. त्यामुळे कुटुंबियांना या प्रकरणामध्ये नाहक कोणीही त्रास देऊ नका अशी त्यांची भूमिका आहे.
आणखी काही प्रशांत कोरटकरांसंबंध काही संदर्भात काही आपल्याला माहिती मिळते आहे?
मुळातच आता या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रशांत कोरटकर हे इंदोर किंवा बालाघाट या परिसरामध्ये असल्याची प्राथमिक माहिती तपासामध्ये पुढे आलेली आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर यांना पोलीस शोधून आणतीलच आणि त्यासोबतच सी डी आर असेल किंवा इतर जे पुरावे आहेत त्यानुसार पोलिसांनी ही संपूर्ण केस जी आहे स्टँड केलेली आहे. त्यामुळे हा फोन प्रशांत कोरटकरांनी केला की नाही केला किंवा मॉर्फ हा आवाज होता, ए आयच्या माध्यमातून हा आवाज काढण्यात आला असं प्रशांत कोरटकरांचं म्हणणं होतं. पण पोलीस या निष्कर्षावर पोहोचलेले आहे की हा जो कॉल आहे हा प्रशांत कोरटकर यांच्याच क्रमांकावरून करण्यात आला आणि सीडीआर आणि लोकेशन जे आहे ते त्यांच्या त्यांचं जे घर आहे बेलतरोडी परिसरामधून याच ठिकाणून हा जो फोन आहे हा करण्यात आला होता. या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले, पण प्रशांत कोरटकर सध्या कुठं आहे हे काही पोलिसांना अद्यापपर्यंत कळलेलं नाही. त्यांचं लोकेशन कळलं आहे पण ते ताब्यात अजून आलेलं नाही नाही आहे.
नक्कीच प्रवीण, प्रशांत कोरटकरांविरोधात गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
हो, यापूर्वी कोल्हापूर परिसरामध्ये कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. एकाच प्रकरणामध्ये अनेक गुन्हे दाखल होऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. त्यामुळे यापूर्वी नागपूर पोलीस गेले तीन चार दिवस तयार नव्हते गुन्हा दाखल करायला दुसरा एक, पण शिवप्रेमी आणि मराठा समाजाचे काही नेते मंडळी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आणखी एक गुन्हा नागपूरमध्ये नागपूरमध्ये बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला पाहिजे या भूमिकेवर ते ठाम होते. त्यामुळे आणखी एक गुन्हा जो आहे तो बेलतरोडी परिसरात बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे पल्लवी कोरटकर यांचं बयान जे आहे ते पोलीस घेतील आणि या प्रकरणामध्ये त्यांची जी भूमिका आहे ती जाणून घेतली जाईल आणि या प्रकरणामध्ये आता सुरक्षा जी आहे ती सुद्धा यांना दिली जाईल कुटुंबियांना. दोन पोलीस जे आहे ते त्यांच्या घरी यापूर्वी आहेत, तैनात आहे आणि आता आणखी पोलीस आणखी या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था जी आहे ते सुद्धा दिली जाईल. त्यामुळे या प्रकरणामध्ये पल्लवी कोरटकर यांची भूमिका अशी आहे की त्यांना कुठल्याही पद्धतीनं या प्रकरणामध्ये त्यांचा काही संबंध नाही आणि कुटुंबियांना कुठल्याही या प्रकरणामध्ये होऊ नये. त्यामुळे जे लोक जाहीर पद्धतीनं धमकी देत आहेत आणि सांगताय प्रशांत कोरटकरांना शोधून जे लोक आणतील त्यांना, त्यामुळे अशा ही जी भूमिका लोकांनी घेतली आहे त्या त्या भूमिकेला कुटुंबियांचा विरोध आहे आणि कुटुंबियांचा या संपूर्ण प्रकरणाशी काही संबंध नाही असं पल्लवी कोरटकरांचं म्हणणं आहे.
नक्कीच प्रवीण, आपण म्हटल्याप्रमाणे त्यांच्या पत्नीला या सोशल मीडियावरून कमेंट्स किंवा अशा प्रकारच्या धमक्या येतात, नेमकं या या संदर्भात पोलीस नेमकी कशा पद्धतीनं या याच्यावर कारवाई करेल, कारण या सोशल मीडियावरून येत आहेत.
या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका अशी आहे की ज्या पद्धतीनं जाहीर पद्धतीनं काही लोकांनी मीडियामध्ये सुद्धा सांगितलं आहे की जसं संभाजी ब्रिगेडचं मी सांगितलं की संभाजी ब्रिगेडनं यापूर्वी जाहीर केलं होतं की जो कोण प्रशांत कोरटकर यांना शोधून आणेल त्याला एक लाख रुपये बक्षीस दिलं जाईल. त्यासोबत काल सुद्धा काही माध्यमांमध्ये काही लोकांनी मुलाखती देताना सुद्धा आपला राग जो आहे तो व्यक्त केला आहे. त्यामुळे पोलिसांचं दोन्ही पक्षांना हे सांगणं आहे की या प्रकरणामध्ये तपास जो आहे तो सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं ऑडिओ क्लिप आहे ती ऑडिओ क्लिप कोणाची आहे या संदर्भात सुद्धा तपास बराचसा पुढे गेला आहे. त्यामुळे कोणीही कायदा हातात घेऊ नये, कोणी कोणाला धमकावू नये. या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांची कारवाई नक्कीच होईल, पण एकमेकांच्या विरुद्ध किंवा या प्रकरणात जे लोकांवर आरोप आहे त्यांच्या त्यांच्या त्यांचे नातेवाईक, कुटुंबीय यांना या प्रकरणात होऊ नये अशी पोलिसांची भूमिका आहे.
नक्कीच प्रवीण, त्यामुळे आणखी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.